पुंडलिक
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि
ज्ञानदेव तुकाराम
सखाराम महाराज.
महाराज की जय. श्री गुरु अप्ते महाराज की जय. ओम नारायण परमता अन्नसंदस्य
समो लोका सप्तदीपाच मेदिनी.
अध्याय दुसरा, श्लोक 21, त्यावरील उर्वरित भाष्य, पान नंबर 44. न विदुष आत्मत्वात् न देहादि संघातस्य विद्वत्ता अतः पारिशेषात असंहत आत्मा विद्वान अविक्रिय इति तस्य विदुषः कर्मासंभवात् आक्षेपः युक्तः मम कथं स पुरुषः इति. शंका कशी घेतली होती की स्थानू अविकारी आहे लाकूड असं जाणणारा त्या लाकडापेक्षा वेगळा आहे ना, तो विकारी आहे मग असं होऊ शकतं. तर तसं आत्म्याला जाणणारा, देहादिकाला जाणणारा तो आत्म्यापेक्षा देहादिकापेक्षा वेगळा असेल आणि तो विकारी असू शकतो. तो उत्तर देत न असं होऊ शकत नाही का? विदुष आत्मत्वात न देहादि संघातस्य विद्वत्ता. विदुष आत्मत्वात, जो विद्वान आहे तोच काय आहे, आणि असं असल्यामुळे विद्वान आत्मा असल्यामुळे न देहादी संघातस्य विद्वत्ता, देहादी संघात जो आहे त्याला आपण विद्वान म्हणू शकत नाही.
आत्मा मुळे
कळालं? आत्मा अविकारी आहे असं विद्वान जाणतो ना, असं म्हणत होते ना आतापर्यंत तुम्ही. काय म्हणत होते की आत्मा
विद्वान आहे,
विद्वान
अविकारी आहे असं विद्वान जाणतो. आत्मा कसा आहे?
अविकारी आहे,
अविक्रिय आहे आत्मा असं कोण जाणते?
विद्वान
म्हणजे त्या अविकारी आत्म्यापेक्षा हा काय झाला?
वेगळा
तो विकारी असू शकतो विद्वान. मग तो कोण आहे? तर देहादी संघात आहे तो विद्वान. तर आत्मा विकारी आहे असं तो अविकारी आहे असं जाणतो ना. मग आत्मा सोडला की उरला काय? देहादी संघात, समूह, इंद्रियांचा समूह म्हणजे संघात, देहादी संघात आहे. तर उत्तर दिलं तुम्ही काय म्हणले होते की देहादी संघात हा विद्वान आहे. काय जाणते तो? आत्मा.
अविकारी आहे,
म्हणून तो देहादी संघात रूप जो विद्वान आहे तो कसा आहे असं बोलणं झालं ना आपलं.
विकार
पण एका शब्दात उडवलं, अरे तो जो विद्वान आहे तो देहादी संघात रूप मानता ना तुम्ही, तसं नाही. विदुषः विद्वान आणि आत्मा एकच आहे. न देहादी संघात, त्यामुळे देहादी संघात विद्वान आहे का? मग त्याच्या ठिकाणी विद्वत्ता संभवते का? नाही. न देहादी संघातस्य विद्वत्ता, देहादी संघाताच्या ठिकाणी विद्वत्ता संभवत नाही. कळालं? मग आता काय ठरलं? अतः पारिशेषात असंहत आत्मा विद्वान आणि तोच अविक्रिय इति. लक्ष द्या माझ्याकडे. देहादी संघात आहे एक आणि एक आत्मा आहे. देहादी संघाताला विद्वत्ता संभवत. मग आता पारिशेष न्यायानं काय ठरलंय? विद्वत्ता कोणाची असेल मग? आत्म्याचीच असेल. आत्माच विद्वान आहे आणि आत्माच जाणतो की आत्मा अविकारी आहे, असा त्याचा अर्थ झाला. देहादी संघात जड आहे. अथ पारिशेषात असंहत, संहत म्हणजे युक्त आहे ना, अ म्हणजे नाही, जो अयुक्त असा आहे म्हणजे इंद्रियादिकांनी अयुक्त असा आत्मा विद्वान, तो आत्माच काय आहे आणि तोच अविक्रिय इति, तोच अविकारी आहे. तस्य विदुषः कर्म असंभवात आक्षेपः युक्त. आता हा विदुष म्हणजे हा जो जाणणारा, विदुष म्हणजे हा जो जाणणारा आत्मा आहे, हा याच्या ठिकाणी कर्म संभवते का मग? अरे तो अविकारी आहे ना, कर्म जर संभवलं तर तो विकारी ठरेल. याच्या ठिकाणी कर्म संभवते का?
नाही.
कर्म न संभवल्यामुळे आक्षेप युक्त, भगवंताने जो उल्लेख केला तो युक्त, युक्त म्हणजे योग्य आहे. कोणता उल्लेख रे? कथम स पुरुष पार्थकम घातयति हंतिकम, हा मरत नाही आणि मारून घेत नाही, कोणाकडून मारवत सुद्धा हा नाही. हे बोलणं योग्यच आहे. यथा बुद्ध्याद्याहृतस्य शब्दार्थस्य अविक्रिय एव सन् बुद्धिवृत्ती अविवेक विज्ञानेन अविद्यया उपलब्धा आत्मा कल्प्यते. यथा अविक्रिय एव सन् बुद्ध्यादि आवृत्य शब्दार्थस्य अविक्रिय एव सन्, आत्मा अविकारी आहे की विकारी आहे? अविकारी आहे तरी सुद्धा बुद्ध्यादि आवृतत्य शब्दार्थस्य, बुद्ध्यादिकाने यानं आवृत्य म्हणजे ग्रहण करणं, यानं जे ग्रहण केलेलं आहे तो शब्दाचा अर्थ म्हणजे जो शब्दार्थ यानं ग्रहण केलेला आहे तो बुद्धिवृत्ती अविवेक विज्ञानेन अविद्यया. बुद्धी आणि आत्मा वेगळा वेगळा आहे का एक आहे, हे अविवेक विज्ञानेन हे याला कळत नाही. जाणणारी बुद्धी आहे, हा हे बुद्धी आणि आत्मा हे वेगळं वेगळं आहे याचा याला विवेक आहे का? नाही. मग काय आहे याला? बुद्धिवृत्ती अविवेक आहे. काय आहे? बुद्धिवृत्तीने याला अविवेक झाला, म्हणजे याला बुद्धी आत्मा वेगळा आहे हे कळत. मग अविवेक असल्याने अविद्यया, अविद्येच्या द्वारा उपलब्ध आत्मा कल्प्यते. याला बुद्धी आणि आत्मा वेगळा आहे हे कळत नाही आणि हे न कळाल्याने हा अविद्येच्या द्वारा उपलब्ध आत्मा कल्प्यते. उपलब्ध जाणणारा आत्मा हा जाणणारा आहे अशी तो कल्पना करतो. तुमच्या लक्षात नाही आलं? आलं का लक्षात रे? हे बघा, आता मी जाणलं हे नारळ आहे. मग आता माझ्याजवळ उपलब्ध ज्या गोष्टी आहेत त्यात तुम्हाला जम्पलिंग होईल ना की नेमकं कोणा जाणलं. ओमाचं तोंड तिकडे आहे, ओमाचं तोंड खिडकीकडे आहे, मग कोणतरी तो फटकन काना ठेवून देईल त्याच्या. तर आता इथं लय जण आहे, आपण दोघंच जण आहे असं समजू. उदय होता आणि प्रवीण होता, त्याच्या त्याच्या वर्गातले हे केलं, आपल्याला काय घेणं नाही. ओमाच तोंड तिकडे आणि कोणतरी फटकन ठेवून दिली. ओ माझ्या लक्षातच येणार नेमकं प्रवीणनं मारली की उदयनं मारली. कळतंय ना? आता बोला लक्षात आला का? हे दृष्टांत, ते सिद्धांतात डोकं नका लावू. दृष्टांत कळाला का? ओमाला कळन का कोण मारली? मग तो गोंधळात पडला, त्याला अविवेक झाला, कोण मारली. तसं आत्मा अविकारी आहे किंवा जाणण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी आपल्या दोन जण उपलब्ध आहेत. एक आत्मा, तो जो ज्ञानस्वरूपच आहे, बुद्धी ती जाणण्याचं काम करते. कळालंच नाही, मग आत्म्यानं जाणलं की बुद्धीनं जाणलं. आता खरं ओमाला मारली होती उदयनं, उदयला काय, उदयनं या ओमाने इकडे पाहिलं तो उदय लगे आणि प्रवीण करते. ओमाला लगेच काय वाटलं, प्रवीणनं मारली. आणि बरं हा हसल्यावर मी तो उदय हसला, उदय करते.
प्रवीणला गदगद हसायला लागला उदय करतो. मग ओमाला की निश्चय झाला, कोण मारली? प्रवीण झाली. मग हे ओमाला जो निश्चय झाला हा अविद्येने झाला की विद्येने झाला? म्हणजे त्याच्या अविवेकाने झाला की विवेकाने झाला? तेच सांगून राहिले की बुद्धिवृत्ती अविवेक विज्ञानेन, याला विवेक आहे की अविवेक आहे? अविवेक अशा ज्ञानाने, म्हणजेच काय? अविद्येने, अविद्येच्या द्वारा आत्मा उपलब्धा कल्प्यते. प्रवीण मारलं असं जाणतो. आत्मा उपलब्धा, उपलब्धा जाणणारा, आत्माच हे सगळं जाणणारा आहे असं तो कल्पना करतो, समजतो. खरं जर पाहिलं तर मारणारा कोण होता? तो असतो पाहणारा, आहे की नाही? बुद्धीनं जाणलं, पण हा अविद्येने हे जाणतेपणा कोणावर लादतो? बरोबर, आलं लक्षात? एवमेव आत्मानात्म विवेक ज्ञानेन बुद्धिवृत्त्या विद्यया असत्यरूपया एव परमार्थतः अविक्रिय एव आत्मा विद्वान उच्यते. अन्वय. एवम एव आत्मनात्म विवेक ज्ञानेन असत्यरूपया एव विद्यया बुद्धिवृत्त्या बुद्धिवृत्त्या परमार्थतः अविक्रिय एव आत्मा विद्वान उच्यते. आत्मानात्म विवेक ज्ञानेन, आत्मा आणि अनात्मा याच्या विवेकाचं जे ज्ञान, याच्या विवेक या आत्मानात्म विवेक ज्ञानेन बुद्धिवृत्ती. तर आत्मा आणि अनात्मा याचं विवेक ज्ञान स्वरूप जी विद्या असत्यरूप असणारी अशी बुद्धिवृत्ती. आणि असं आत्मानात्म विवेक ज्ञान कोणाला? बुद्धीला आहे. झालं तर त्यालाच तिलाच की, पण मग ते ते असं असं पाहिलं उदयनं ओमाला वाटलं, मग प्रवीणच मारलं. हे ज्ञान आत्मानात्म विवेक ज्ञानात कोणाला झालं? बुद्धीला. म्हणजे बुद्धीला जे झालं, खरं जर पाहिलं तर ते असत्य आहे, अविद्या आहे ते होणं. ज्ञान होणं हा एक विकार झाला आणि विकार हा संभवतच नाही ना स्वरूपाच्या ठिकाणी, त्यामुळे ते झालं हेही एक अविद्याच आहे. झालं बुद्धीला ज्ञान की आत्मा आणि अनात्मा हे वेगळे वेगळे, पण हे कळणंही बरोबर नाही, हे कळणं सुद्धा बरोबर नाही. आत्मानात्मा विवेक ज्ञानेन असं विद्यया असत्यरूपया विद्यया बुद्धिवृत्त्या, असं बुद्धिवृत्तीने ते त्याला ज्ञान झालं, पण तेही कसं आहे रे? अविद्या आणि असत्य आहे. पण तेही काय? अविद्या आणि असत्य आहे.
कारण विकार हा कसाच संभवत नाही ना. ते ज्ञान होणं हाही काय झाला एक प्रकारे विकारच झाला, पण तोही संभवत नाही. अशा बुद्धिवृत्तीच्या संबंधाने आपल्याला परमार्थत अविक्रिय एव आत्मा विद्वान उच्यते. पण मात्र परमार्थाचं वास्तव खरं जर पाहिलं तर आत्मा अविकारीच आहे असं विद्वान म्हणतो. जाणण्याचा विकारही त्यात संभवत नाही. विदुष कर्मासंभव वचनात् यानि कर्माणि शास्त्रेण विधीयन्ते तानि अविदुषो विहितानि इति भगवतः निश्चयः अवगम्यते. विदुष कर्म असंभव वचनात्, विद्वानाला कर्म संभवतात काय आता मग सांगा. जो विद्वान आहे, जाणणार आहे, त्याला माहित आहे आपण काहीच करत, तो त्याला समजतं की आपल्या ठिकाणी कोणतंही कर्म संभवत, कारण तो अविकारी आहे ना. असे मारणं हे कर्म झालं, हा विकार झाला, मग हे विद्वानाच्या ठिकाणी संभवत नाही, ते देहादी संघात करून राहिला. पण विद्वान जो आहे स्वतःला आत्मा समजणारा, त्याच्या ठिकाणी कोणतं कर्म संभवते का? एवं एव नाही, विदुष कर्म असंभव वचनात, विद्वानाच्या ठिकाणी जे कर्माचा असंभव सांगणारे वचन आहेत, कोणते? कथम स पुरुष पार्थ, हा मरत नाही मारवत नाही, हे कर्माचा असंभव सांगणारे वचन आहेत ना. हा, तर विदुष कर्म असंभव वचनात, विद्वानाच्या ठिकाणी कर्माचा असंभव सांगणारे वचन असल्या मग कर्म तर दिसतात, पण मग यानी कर्मानी शास्त्रेने विधीयन्ते, जे काही कर्मशास्त्राने सांगितलं, सकाळी उठा, लिंबाचा पाला खा, उषपान करा, गरम गरम पाणी प्या, असं हे जेवढं काही यज्ञ करा, याग करा, हे जेवढे काही कर्म सांगितले, यानी कर्मानी शास्त्रेण विधीयन्ते तानी अविदुष विहितानी. अविदुष जो अविद्वान आहे, म्हणजे ज्याला आत्मा अविकारी आहे असं ज्ञान झालेलं नाही, असा जो अविद्वान आहे, अविदुष विहितानी योग्य आहेत त्याच्यासाठी ते विहितात म्हणजे त्याला सांगितलेले आहेत. इति भगवतः निश्चय अवगम्यते, असा भगवंताचा निश्चय असावा असं वाटतं, असं जाणल्या जातं. काय म्हणतात आचार्य की जेवढे काही कर्म सांगितले हे कोणाला सांगितले मग? विद्वानाला की अविद्वानाला? विद्वानाला तर कर्म संभवतच नाही. जेवढे काही कर्म करायला सांगितले, यज्ञ कर, याग कर, हे ते, हे सगळे अविद्वानालाच सांगितलेले आहे, किंवा असंच भगवंताचं मत असावं असं जाणल्या जाते. इति भगवतः निश्चय, असा भगवंताचा निश्चय असं जाणले जाते. ओम.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत तुकाराम महाराज.